कुळगाव बदलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून आयोजित युवती आणि महिला मेळाव्याच्या निमित्ताने महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे या बदलापूरमध्ये आल्या होत्या. बदलापूर पूर्व कात्रप परिसरातील मस्कर गुप्ते हॉलमध्ये सदरच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंत्री आदितीताई तटकरे मुंबई ते बदलापूर रेल्वे गाडीने प्रवास करत बदलापूरमध्ये दाखल झाल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बदलापूर शहराध्यक्ष आशिष दामले, महिला आघाडीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रियांका दामले यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने रेल्वे स्थानकात आदितीताई तटकरे यांच्या स्वागतासाठी सज्ज होते. त्यानंतर मंत्री आदितीताई तटकरे यांनी आयोजित युवती व महिला मेळाव्याला उपस्थित राहून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांना संबोधित करून पक्षाची भूमिका स्पष्ट केली. त्यानंतर पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देताना त्यांनी बदलापूर शहरातील वाढत्या लोकसंख्येचा विचार करून महिलांसाठी विशेष लोकल गाड्या, स्थानिक अंगणवाडी सेविकांच्या समस्या, महिलांसाठी बदलापूर शहरात महिला तक्रार निवारण केंद्र, महिलांसाठी बचत गटामार्फत विविध उद्योग तसेच प्रशिक्षण, स्किल डेव्हलपमेंट अशा प्रकारच्या अनेक समस्यांवर उपाययोजना करणार असल्याचे सांगितले आहे.
मेळाव्याला प्रतिसाद खूपच चांगला मिळाला आणि मला नेहमीच महिला आणि युवतींसोबत संवाद साधायला, राजकीय भाषण आणि इतर सगळ्या गोष्टी होतच असतात, पण संवाद साधायला नेहमीच खूप आवडत असतं. अनेक मला भगिनी भेटल्या ज्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, त्यांचे काही इश्यूज आहेत, त्या संबंधामध्ये सुद्धा त्यांनी मला काही इथली माहिती दिली, काही निवेदनही दिली. माझाही प्रयत्न राहील की अधिकाधिक त्यांना रिस्पॉन्स देऊन कसं त्यांचे विषय सोडवता येतील तसं. पण ओव्हरऑल खूप चांगला प्रतिसाद होता महिलांचा आणि युवकांचा. खरं तर आज तसं पाहायला गेलं तर शनिवारचा आणि सुट्टीचा दिवस असल्यामुळे आणि प्रवाहाच्या विरुद्धच आम्ही आज येत होतो खरं. इतर वेळेला इकडून जाताना सकाळच्या वेळेस गर्दी जास्ती असते आणि संध्याकाळच्या वेळेस तिथून परतताना असते, त्यामुळे तसा इतर वेळेसच्या तुलनेमध्ये प्रवास आमचा खूप कम्फर्टेबल होता असं मी म्हणेन. पण निश्चितपणाने रोजच्या जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये प्रवास करणाऱ्या महिलांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. दरवेळेला जी सेंट्रल रेल्वेज असतील किंवा त्या डिपार्टमेंटकडून महिलांची अधिकाधिक सुविधा कशी वाढवता येईल त्याच्यासाठी ते प्रयत्नशील असतात. सेकंड क्लास म्हणजे महिलांसाठी राखीव कंपार्टमेंट्स असो किंवा फर्स्ट क्लास असो, त्या सगळ्या गोष्टी होत असतात. पण कालांतराने जशी संख्या वाढत जाते तशी त्यांना एका बाजूला तर नवीन वाहतूक सुरू करणं हाही त्याच्यातला एक भाग असतो. आता मला वाटतं बऱ्यापैकी मेट्रोचाही वापर आपल्याकडे वाढलेला आहे, म्हणजे आधी तो नव्हता. ज्यावेळेला सुरुवातीला मेट्रो सुरू झाले त्यावेळेला अनेकांना असं वाटायचं थोडं हे असायची शंका कुशंका असायच्या, पण निश्चितपणाने महिलांच्या ज्या आज मी बसलेले असताना अनेकांनी त्या संदर्भातली मागणी केली तर केंद्र शासनाकडे ती महाराष्ट्र शासनाकडून पोहोचवण्याचा तर नक्कीच मी प्रयत्न.
एकतर महिला व बालविकास विभाग असेल, माविम असेल, उमेद असेल, यांच्याकडून अनेक प्रशिक्षण शिबिर आयोजित केली जातात. पण मधल्या कालावधीमध्ये आम्ही स्किल डेव्हलपमेंट सोबत एक प्रपोजल तयार केलं होतं. सो कौशल्य विकास आणि महिला व बालविकास विभाग यांनी जर एकत्रितपणाने काम केलं तर आपण वेगवेगळ्या ज्या स्किल्स आहेत महिलांच्या त्यांना अधिक आपण प्रशिक्षण देऊन सक्षम करू शकू. तर पुढच्या कालावधीमध्ये शहरातल्या महिलांसाठी सुद्धा, कारण इथल्या महिलांना ग्रामीण भागाच्या महिलांच्या तुलनेमध्ये उपलब्धता वेगवेगळ्या असतात, त्यांना साधनं जास्ती उपलब्ध असतात. म्हणजे माझे इथे ग्रामीण भागातले जे बचत गट आहेत यांना त्या कागदी पिशव्या किंवा बऱ्याचशा वेळेला कापडी पिशव्या पॅकिंगसाठी अमेझॉनवरनं त्या हल्ली ऑर्डर करतात, पण शहरामध्ये ते इझिली अवेलेबिलिटीज ह्या काही असतात. सो ती सांगड घालून आम्ही स्किल डेव्हलपमेंट सोबत एक प्रोग्राम डेव्हलप करत आहोत. आणि त्याचबरोबर महिला प्रशिक्षण जे असतील माविमच्या माध्यमातून, कारण हे शहर आहे, इथे एन यू एल एमचे आणि माविमचे बचत गट जास्ती आहेत, सो ऑब्व्हियसली आम्ही ते प्रशिक्षण शिबिरे अधिक आयोजित करून शिवणकाम असेल, म्हणजे रुटीन जे पापड, लोणचं आणि हे प्रोडक्ट्स असतात याच्या व्यतिरिक्त जाऊन अधिकाधिक प्रशिक्षण देण्यावर विभाग म्हणून तरी आम्ही भर देऊ. आणि जर इथून त्या पद्धतीचं सहकार्य मिळालं तर जितके जास्ती प्रशिक्षण शिबिर आयोजित करता येतील तेवढं तर निश्चित माझ्या विभागाकडून केलं. तर अंगणवाडी सेविकांची मानधनाची मागणी ही गेल्या अनेक वर्षांपासूनची होती, पण मार्च दोन हजार तेवीस मध्येच त्यांना मानधनामध्ये वीस टक्के वाढ ही देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आता त्याला कालावधी आठ नऊ महिन्याचाच झालेला आहे. या व्यतिरिक्त त्यांची एक मागणी होती स्मार्टफोनची, तर ती आम्ही पूर्ण करत आहोत. आम्ही प्रत्येक अंगणवाडी सेविकाला स्मार्टफोन्स आम्ही त्या ठिकाणी विभागाकडून देण्यात येणार आहेत. पेन्शनची त्यांची योजना होती, तर ती आम्ही सकारात्मक शासनाकडे त्या ठिकाणी पुटअप करतो. आणि मी तर सर्व अंगणवाडी सेविकांना, मदतनीसांना विनंती करते की जवळपास सत्तर लाखपेक्षा अधिक बालकांचं जे पोषण असतं ते अंगणवाडीच्या माध्यमातून पोहोचतं. गरोदर माता असतात यांचंही पोषण अंगणवाडीच्या माध्यमातून पोहोचत असतं. त्यामुळे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आपण त्यांचं कुठे ना कुठेतरी नुकसान होता कामा नये याची दक्षताही आपण घेणं फार गरजेचं आहे. काही गोष्टी असतात ज्या विभागापर्यंत मर्यादित असतात, काही असतात ह्या शासन किंवा केंद्र शासनापर्यंतच्या असतात. आज जर आपण साधारणपणे बघितलं तर आपण महाराष्ट्र राज्य ज्या अंगणवाडी सेविकांना सुविधा देतं त्यामध्ये आपण पहिल्या पाच क्रमांकांमध्ये आज आपण आहोत. त्याच्यामुळे काही गोष्टी जरी प्रलंबित राहिल्या तरी काम थांबवणं किंवा संप करणं हा त्याच्यावरचा मार्ग असू शकत नाही. त्यामुळे मी तर त्यांना वारंवार विभागाकडून विनंती करते की त्यांनी हा संप मागे घ्यावा. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्याबाबत विभाग आम्ही सकारात्मक आहोत आणि त्याचे आम्ही सकारात्मक, शेवटी कुठलाही व्यक्ती ज्या वेळेला त्या पदावर किंवा खुर्चीवर बसतो त्यांना वाटतच असतं की त्यांच्या कार्यकाळात प्रश्न सुटावे. त्यामुळे माझी तर त्यांना विनंती राहील की त्यांनी संप मागू मागे घेऊन लगेच कामावर रुजू व्हावं. त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या आम्ही सकारात्मकरित्या शासनाकडे आणि केंद्र शासनाकडे त्याचा पाठपुरावा. ते मला जर त्या संदर्भातला प्रस्ताव जर इथल्या स्थानिक इथून जर आला प्रशासनाकडून तर निश्चितपणाने ते कशा पद्धतीनं पुन्हा सुरू करता येईल, कारण महिलांच्या आणि बालकांच्या दृष्टिकोनातून हे एक अतिशय महत्त्वाचं आहे. एखादी घटना ज्या वेळेला घडत असते त्यावेळेला त्या संदर्भातली तक्रार करण्यासाठी लवकरात लवकर त्याची उपलब्धता होणं हे गरज असते. त्यामुळे जर आधी ते कार्यरत असेल, आता काही कारणास्तव बंद झालेलं असेल तर ते पुन्हा सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून विभाग म्हणून जे त्यांना सहकार्य किंवा जो काही पाठपुरावा करावायचा असेल, कारण त्याला बऱ्याचशा वेळेला गृह विभागासोबत पण कॉर्डिनेशन करावं लागतं, त्यामुळे ते नक्कीच आम्ही करू. स्थानिक प्रशासनाने त्याच्यामध्ये जर पुढाकार घेऊन जर आमच्याकडे त्या संदर्भातला प्रस्ताव सादर केला, काय कारणांमुळे ते मागच्या वेळेला बंद झालेलं होतं, त्याच्या मागची काही कारणं होती, ती दुरुस्त करून नक्कीच आपण ते पुन्हा सुरू.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.